पाचव्या नंबरची सत्ता आपल्या हाती असणं गरजेचं आहे. पण एक गोष्ट हात जोडून प्रार्थना, कोणी सत्य मांडत नसन, कोणी सत्य लपवत असन, सत्य लपू शकत सत्य कोणी किती काही लपवून सत्य लपू शकत सत्य परेशान होईल पण पराजित होऊ शकत सत्य परेशान होईल पण पराजित होऊ शकत सत्य कोणी किती काही लपवून सत्य एक ना एक दिवस जनतेच्या समोर आल्याशिवाय राहत मी प्रूफ करू शकतो ही गोष्ट.
नाही. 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 नाही.
आमच्या गावात छत्तीस वर्षाचा पोरगा आहे, त्याचं लग्न नाही जुळून राहिलं. भरपूर पोरी पाहिल्या त्यानं लग्नासाठी, पण त्याचा लग्नाचा योग कुठं येऊन राहिला शेवटी त्याच्या बाप पोराच्या बापाले पोरीच्या बापाचा फोन आला, म्हणजे तुमचा पोरगा लग्नाचा आहे, आमचे पोरगी लग्नाची आहे, तुम्ही आमच्या घरी पोरगी पाहायले येऊ शकता.
नाही. येऊ शकता.
पोराच्या बापानं पोराला जवळ बोलावलं, म्हणजे आतापर्यंत भरपूर पोरी पाहिल्या म्हणे तू, पण तुझ्या हँडसेट कोणाला पसंत आला?
नाही.
हे शेवटची पोरगी आहे म्हणे, या पोरीने जर तुला पसंत केलं नाही तुझे लग्न या वर्षी जोडणार म्हणून एक खबरदारी घ्यायची आहे म्हणे.
नाही.
उद्या ज्या ठिकाणी आपण पोरगी पाहिले जाऊ तिथं कोणा संग एक शब्द बोलायचा.
नाही.
पोराच्या बापाला सांगितलं पोराने एकही शब्द कोणासोबत बोलायचा ठरल्याप्रमाणे पोराकडचे पाच सहा लोक पोरीच्या घरी गेले, पोरगी पाहिले.
नाही.
पोराकडचे बसले या साईडनं, पोरीकडचे बसले या साईडनं. पोरीनं ट्रे मध्ये पोहे आणले, सगळ्या पाहुण्याला पोहे दिले. नवरदेवाकडचे पाहुणे चमच्यानं पोहे खात जाईन, पोरीकडच्या पाहुणेकडे मोठं मोठं पाहत जाय. पोरीकडचे पाहुणे चमच्यानं पोहे खात जाईन, पोराकडच्या पाहुण्याकडे मोठं मोठं पाहत जाय. पण कोणीच कोणासंग शब्द बोलायला तयार थोड्या वेळात पोहे खाऊन झाले, पोरीनं चहा आणला.
नव्हते.
आता पहिले केसावर फुगे भेटे, आता केसावर फुगे बंद झाले, आता केसावर भेटते कप, लोकल कप. त्या लोकल कपात त्या पोरीनं सारेसाठी चहा नेला. सगळ्या पाहुण्याने चहा दिला. नवरदेव कोपऱ्यात बसला होता, त्याच्याजवळ गेली चहाचा कप घेऊन. जसा त्या पोरीनं नवरदेवाच्या हाती चहाचा कप दिला, कपाची दांडी आली पोरीच्या हातात आणि कप राहिला पोराच्या हातात. जशी कपाची दांडी तुटली, कप तुटला आणि तो पोरगा घाबरला. जशी कपाची दांडी तुटली, पोरगा घाबरला आणि घाबरल्याबरोबर गरम चहाचा कप त्या पोराच्या मांडीवर सांडला. जसा चहाचा कप त्या पोराच्या मांडीवर सांडला, पोरगा घाबरला आणि घाबरल्याबरोबर पोरगा जोरात बोंबलला, दलमाये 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 दलमाये. जशी जसा पोरगा म्हणे दलमाये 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 दलमाये, तशीच ते पोरगी म्हणे मग दलमाये तर मग फुटू फुटू पेन म्हणे. होते का नाही दोन्ही हँडसेट सारखे? होते का नाही सारखे? सत्य लपते काय?
नाही.
सत्य परेशान होईल पण पराजित होऊ शकत म्हणून हात जोडून प्रार्थना, त्या बाईच्या मागे लागू नका, लय खतरनाक काम आहे.
नाही.
हा, लग्न झाल्यावर सौ म्हणते तिले सौ सौ म्हणजे शंभर माणसाची ताकद आहे एका बाई. हा, नाही तर पाय ना तुम्ही, पोरगी पाहायला आपण जातो तर किती लोक घेऊन जातो? चार पाच. साक्षगंधाला जातो तर पंचवीस तीस, आणि लग्न करायला जातो तेव्हा दोन हजार घेऊन जातो. आणि ती एकटी वाघिणी देते पण आपल्या घरी.
ते गंमतचा कलाकार नाही, हात जोडून प्रार्थना. एक पोरगा आपल्या बापाले म्हणे, का बाबा आपलं आडनाव तो वाघ आहे म्हणे. वाघ मग तुम्ही आईले घाबरता कोण म्हणे? त्याचा बाप म्हणे, अबे आपलं आडनाव वाघ आहे, पण तुझ्या मायचं तिकडचं आडनाव का वाघ मारे आहे म्हणे. हसत राहा, हसत खेळत राहा, हसल्यानं एनर्जी येते. म्हणून भीक मागतो. तुम्ही सगळे जोरदार मगांपासून दोन तासात इतक्या थंडीत कार्यक्रम ऐकून राहिले, मी सगळ्याचे धन्यवाद देतो. आणि क्रांती ज्योती ब्रिगेड जोरदार टाळी वाजवून द्या त्याच्या नावानं. आमचे आदरणीय किशोरजी तडस सर आहे, जादूगार आहे ते, जादूगार व्यक्तिमत्व आहे वरुड तालुक्यातलं. जोरदार टाळी वाजवून द्या त्याच्या नावानं. त्याच्या जर मनात आलं ते कोणाचं बजेट कधी बसवून काही सांगता येत, म्हणून हात जोडा, वर हात करा, टाळी वाजवा, गाडगे बाबाचं भजन करू. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
गाडगे बाबा गोपाला, तुकडोजी बाबा गोपाला, शिवाजी महाराज गोपाला, गोपाला गोपाला
गाडगे बाबा गोपाला, तुकडोजी बाबा गोपाला, शिवाजी महाराज गोपाला, देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला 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 देवकीनंदन गोपाला.
बोला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय, सावित्रीबाई फुले की जय, महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय, छत्रपती संभाजी महाराजांचा जय, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा जय, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय. बोला भारत माता की जय. धन्यवाद. जय गुरु. काही बोलायचं आहे का?